नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. हळदीघाट यात्रेला भाविकांची अलोट गर्दी, हजारोच्या संख्येत उपस्थिती. सडक अर्जुनी दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस. गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुका अंतर्गत येणारे ग्रामतेली घाटबोरी व कोहळी घाटबोरी या दोन्ही गावाच्या मध्यभागी असलेल्या चुलबन नदीच्या तीरावर हळदी घाट आहे. तसेच या ठिकाणी दुर्गामातेचे मंदिर देखील आहे. दरवर्षी या ठिकाणी मकर संक्रांतीला यात्रा भरते. येथे हजारोच्या संख्येने भाविकांची उपस्थिती असते. दरवर्षीप्रमाणे यंदासुद्धा चौदा जानेवारी व पंधरा जानेवारी रोजी हळदीघाट येथे मकर संक्रांतीच्या दिवशी यात्रा भरली होती. यात्रेला भाविकांची अलोट गर्दी होती. यात्रेनिमित्ताने दुकाने देखील मोठ्या प्रमाणात लागली होती, तर साहित्य खरेदी करण्यासाठी नागरिकांची गर्दी होती. स्वर्गीय गोपीनाथ पाटील गहाणे यांनी एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये या ठिकाणी हळदी घाटाची स्थापना केली होती. तेव्हा छोट्या स्वरूपात यात्रा भरायची. आता बराच कालावधी लोटला असून यात्रेचे स्वरूप मोठे झाले आहे. गुरुमाऊली तवाडे बाबा या ठिकाणी गोपाल काल्याला आले होते. उपस्थित भक्त भजनांच्या तालावर रंगून गेले होते. हळदीघाट येथील चुलबन नदीवर बंधारा बांधण्यासाठी लोकप्रतिनिधीकडे दरवर्षी मागणी केली जाते, मात्र काही तांत्रिक अडचणीमुळे बंधारा अजून मिळाला नाही. युवा नेते अजय लांजेवार यांच्यामार्फत महाप्रसादचे आयोजन करण्यात आले होते, तर रात्रीला मंडळाच्या वतीने नाटकाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले, तर प्रामुख्याने उपस्थित आमदार मनोहर चंद्रिकापुरे, माजी कॅबिनेट मंत्री राजकुमार बडोले, यशवंत गणवीर उपाध्यक्ष जिल्हा परिषद गोंदिया, अविनाश काशीवार सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती सडक अर्जुनी, अनिल दहिवले उपसभापती कृषी उत्पन्न बाजार समिती अर्जुनी मोर, संगीता खोब्रागडे सभापती पंचायत समिती सडक अर्जुनी, निशा तोडासे जिल्हा परिषद सदस्य गोंदिया, देवानंद वंजारी सरपंच घाटबोरी तेली, भूमिता बाळबुद्धे सरपंच घाटबोरी कोहळी, छाया चव्हाण माजी उपाध्यक्ष जीप गोंदिया, अजय लांजेवार युवा नेते सडक अर्जुनी, राजेश नंदागोडी माजी समाज कल्याण सभापती गोंदिया, भृंगराज परशुरामकर पोलीस पाटील संघटना राज्य कार्याध्यक्ष महाराष्ट्र, दिलीप मेश्राम अध्यक्ष पोलीस पाटील संघटना गोंदिया, भागवत झिंगरे तंटामुक्त समिती अध्यक्ष तेली घाटबोरी, सुरेश गहाणे अध्यक्ष जयदुर्गा माता देवस्थान, तसेच श्रीरामजी झिंगरे उपाध्यक्ष, देवाजी बनकर सचिव, रमेश उपरीकर कोषाध्यक्ष सह अन्य मान्यवर व गावकरी भाविक भक्त या ठिकाणी उपस्थित होते.
या ठिकाणी सालाबादाप्रमाणे हे सुद्धा नागरिक नागरिक आहेत आणि जवळपास तीस पस्तीस हजाराच्या लगभग एवढे नागरिक आहेत ते.
जवळजवळ एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून श्री आदरणीय गोपीनाथजी गहाणे यांच्या सहवासात आम्ही या देवस्थानचे सर्व सहयोगी आहो आणि मी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून तर या देवस्थानचा सचिव होतो. परिसरात पहिल्यांदा एकदम छोटीशी यात्रा भरत होती, परंतु आज छोट्याशा उत्साहामुळे आज इथं भव्य स्वरूप आलेलं आहे. आणि आमचा जो मंडळ आहे हा मंडळ खूप प्रयत्नशील आहे आणि या प्रयत्नातूनच ही यात्रा मोठ्या संख्येने भरत आहे.
दिनांक पंधरा जानेवारी या ठिकाणी तवाडे महाराज यांच्या अमृतुल्य वाणीतून गोपाल काल्याचा कार्यक्रम झाला. त्या ठिकाणी भाविक भक्तांनी खूप मोठ्या संख्येने भाग घेतला आणि या हळदी घाटावर जे काही आपले ज्येष्ठ ज्येष्ठ मंडळी येतात त्या त्यांनी त्यांच्याकडे ज्या आम्ही मागण्या मागितल्या त्या नक्कीच पूर्ण करतील.
ह्या देवस्थानमध्ये दरवर्षी संक्रांतीला चौदा आणि पंधरा तारखेला भव्य कार्यक्रम केल्या जातात. त्याच्यामध्ये जनसमुदाय सर्व लोक हातबोट लावून ह्या कार्यक्रमाची रूपरेषा वाढत चाललेली आहे दरवर्षी आणि वाढत जाणारच आहे.
हळदीघाटवर यात्रेचे आयोजन केले आहे ते स्वर्गीय गोपीनाथजी पाटील गहाणे यांनी जेव्हा एकोणीसशे पंच्याण्णवला ह्या हळदीघाटाची जेव्हा स्थापना केली तेव्हा ह्या मंदिराला मंदिराचे स्वरूप छोटं होते. दिवसेंदिवस ह्या मंदिराचा व्याप वाढत गेला आणि दुर्गा माताच्या आशीर्वादाने समजा ह्या पर्य हळदीघाट पर्यटन स्थळाला कस्तर मिळाला. पण कस्तर कस्तर मिळून सुद्धा जेव्हा दूर दूरून भाविक भक्त येतात किंवा तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील अस्थिविसर्जन करिता जेव्हा इथं अस्थिविसर्जन करण्याकरिता इथं लोक येतात तेव्हा पाण्याचा थोडा अभाव पडते. तेव्हा आलेल्या सर्व पाहुण्या मंडळींना सांगण्यात आले की ह्या हळदीघाटवर एक कोल्हापुरी बंधारा जर बनवला आणि जर पाणी साचून राहिला तर आपल्या तालुक्यातीलच नव्हे तर जिल्ह्यातील सर्व भाविक भक्तांना तो योग्य होईल.
हळदीघाट या ठिकाणी दरवर्षी मकर संक्रांतीला मोठ्या प्रमाणामध्ये यात्रा भरते. यावर्षी पण गुरुमाऊली तवाडे बाबा या ठिकाणी गोपालकाल्याला आले आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या यात्रा भरलेली आहे. मकर संक्रांतीच्या निमित्तानं या ठिकाणी यात्रा भरत असताना या स्थळाचा विकास झाला पाहिजे अशी सगळ्यांची या ठिकाणी इच्छा असते. या ठिकाणी विशेषत्वानं जी मागणी दरवर्षी येते ती मागणी साधारणतः या ठिकाणी जो वरच्या बाजूला जो नाला आहे, तलाव आहे, आ, या ठिकाणी जो नदी आहे चुलबंद, तर त्याच्यावर बंधारा झाला पाहिजे अशी साधारणतः मागणी असते. या ठिकाणी लोकल सेक्टरनं तीन पॉईंट एकसष्ट कोटी रुपयाचा बंधारा ऑलरेडी प्रस्तावित केलेला आहे आणि त्याच्यासाठी आता जी पाणी वापर जो प्रमाणपत्र लागतो तर तो I P I विभागाला ऑलरेडी सबमिट झालेला आहे. तर त्याच्यामुळे तो झाल्यानंतर त्या ठिकाणी तो एस्टिमेट नक्की मंजूर होईल. आणि दुसरा विशेष महत्त्वाचा विषय म्हणजे या ठिकाणी हा तीर्थक्षेत्र ब म्हणून झाला तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये निधी दरवर्षीप्रमाणे भेटेल. या ठिकाणी आमचा प्रयत्न असेल का या स्थळाचा हल्दीघाटचा तीर्थ तीर्थक्षेत्र ब म्हणून विकास झाला पाहिजे आणि सरकारमध्ये त्या पद्धतीचा पा-, प्रस्ताव समितीनं पाठवला, कारण त्याच्यासाठी एक लाखाच्या वर जे लोक लागतात तर या ठिकाणची व्हिडिओग्राफी जर करून तो जर प्रस्ताव गेला तर त्याचा पाठपुरावा करण्याची आपण जबाबदारी घेऊ. आणि या तीर्थक्षेत्राचा या भागाचा मी, अ, लोकल निवासी असल्यामुळे, कारण माझा गाव या ठिकाणी लागून असल्यामुळे याचा तीर्थक्षेत्र ब म्हणून विकास झाला पाहिजे अशी आपली सातत्यानं मागणी आहे.